बदलापूर विभागातील वन अधिकाऱ्यांनी भारतीय नाग आणि मांडूळ जातीच्या सापांना रविवारी नैसर्गिक अधिवासात सोडला, तर जखमी घारीला रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये सोडण्यात आला. सर्पमित्र मुस्तफा शेख आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कामगिरी केली आहे. मागील काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय. त्यामुळे पाण्याच्या शोधात साप आणि जंगली प्राणी, पक्षी मानवी वस्तीत येत आहेत. अंबरनाथच्या मोरिवली गावातील MSCBच्या कार्यालयात भारतीय जातीचा नाग कर्मचाऱ्यांना आढळून आला. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र मुस्तफा शेख यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी या नागाला रेस्क्यू करून वन अधिकारी वैभव वाळिंबे यांच्या उपस्थितीत नैसर्गिक अधिवासात सोडला. तर जांभूळ MIDCतून मांडूळ जातीच्या सापाला रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव वाळिंबे यांनी दिली आहे. तसंच आपल्या परिसरात साप आढळून आल्यास वन विभागाशी किंवा परिसरातील सर्पमित्रांशी संपर्क करण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आहे. काय म्हणाले आहेत वन अधिकारी वैभव वाळिंबे, पाहूयात.
सध्या बदलापूर आणि अंबरनाथ या शहरांमध्ये नागरिकीकरण वाढतं जोरात आहे आणि त्याचबरोबर MIDC तसंच रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स हे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि या सर्वांसाठी आपल्याला इथे आपण पाहू शकता, बऱ्याच ठिकाणी एक्सकॅव्हेशन हे मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या सर्वांचा परिणाम हा आपल्या इथल्या वन्यजीवांच्या अधिवासावर होत असतो. अनेक रेप्टाईल्स आहेत, त्यामध्ये स्पेशली स्नेक्स वगैरे हे आपल्या त्यांचा अधिवास सोडून त्याचं आपल्या नागरिकच्या दिशेने आपल्या येताना दिशा शहराच्या दिशेने येताना दिसत आहेत. आणि हे शहरात आल्यानंतर त्यांच्या भक्ष्याच्या शोधात अथवा पाण्याच्या शोधात ते शहरात जेव्हा येतात, त्यावेळी मनुष्यवस्तीमध्ये आल्यानंतर हा मनुष्यवस्तीलाही धोका निर्माण होतो. अशावेळी बरेचसे नागरिक, सुजाण नागरिक जे आहेत, त्यावेळी वनविभागाशी संपर्क साधून ते तात्काळ आम्हाला कळवत असतात. अशावेळी आम्ही तात्काळ तिथल्या सर्पमित्रांची मदत घेऊन असे जे काही असले सर्प आहेत ते आपण जागेवर पकडून त्यांना त्यांची तपासणी करून ते जर त्यांच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यासाठी जर फिट असतील तर आपण त्यांना तात्काळ त्यांना रिलीज करत असतो. आज अशाच प्रकारे आपल्याला जांभूळच्या MIDC परिसरामध्ये आपल्याला एक मांडूळ जातीचा साप आढळला होता. आपण मांडूळ जातीच्या सापाविषयी बरंच ऐकलं आहे. या सापाविषयी अनेक अंधश्रद्धा आहेत. त्याची तस्करी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे तात्काळ आपण त्याला त्या त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्यासाठी मुस्तफा शेख ह्या सर्पमित्र तसंच शुभम हे असं अंबरनाथ आणि बदलापूर परिसरातील हे सर्पमित्र त्यांची मदत घेऊन आपण त्या परिसरातून हा मांडूळ जातीचा साप त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेला होता. आणि मला वाटतं मोरिवलीच्या MIDC परिसर MSCBच्या ऑफिस कार्यालयातून हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, म्हणजे आपण ज्याला भारतीय नाग म्हणतो, तो आपण त्या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेला होता. हे दोन्ही साप आपण बघितले. त्यांच्या एका नैसर्गिक अधिवासात आपण योग्य अशा यांना आता मुक्त केलेलं आहे.
बऱ्याच वेळा आपण या शहरामध्ये असे अनेक रेस्क्यू होत असतात. शहरीकरण ज्या प्रमाणात वाढते त्याच प्रमाणात त्यांचा अधिवासालाही धोका निर्माण झालेला आहे. या सर्वांचा जाण ठेवून आपण ज्या ज्यावेळी अशा ठिकाणी साप दिसतील किंवा सर्प दिसतील तर तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून किंवा जवळच्या सर्पमित्राशी संपर्क साधून त्यांना आपण रेस्क्यू करण्यात येतो. वेळोवेळी आपण वन विभाग खात्री करतो. आता आपल्यासाठी एक वन जे पाहतो आपण नगरी वस्तीपासून लांब दूर आणि जिथे विस्तीर्ण असं जंगल क्षेत्र आहे, त्याचबरोबर पाण्याचा पाणवठा आहे, अशा ठिकाणी आपण या सापांना सोडले. त्यासाठी आपण हे बारवी धरणाच्या शेजारचं हे विस्तीर्ण असं जंगल आहे, त्या परिसराची आपण निवड केली आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे साप आपण एकाच ठिकाणी हे सोडत नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्या अधिवासानुसार आपण सोडत असतो. कारण एकाच ठिकाणी सोडले तर कदाचित त्या परिसंस्थेवर कदाचित जास्त हा वाढ येऊ शकतो, त्याच्यावर दबाव येऊ शकतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.